नमस्कार, जीवनावश्यक सर्व काहीमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहूयात gurupushyamrut yog विशेष. यावर्षी gurupushyamrut yog कधी आहे, gurupushyamrut yog म्हणजे काय, हा योग वर्षातून किती वेळा येतो, या दिवशी गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी काय करावे व काय करू नये, तसेच या दिवशीची पूजा कशी करावी, ही पूजा का करावी, या गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी काय खरेदी करावे, अशी सर्व माहिती gurupushyamrut yog. आता आपण पाहूयात सर्वप्रथम gurupushyamrut yog म्हणजे काय किंवा याचे महत्त्व काय. gurupushyamrut yog म्हणजेच श्रेष्ठ योग. ज्योतिष विद्येमध्ये किंवा शास्त्रामध्ये गुरुपुष्यामृत योगाला जास्त महत्त्व आहे. पौष पौर्णिमेला हा gurupushyamrut yog असतो, म्हणजेच गुरुवारी पुष्य नक्षत्र असते त्यावेळी हा योग असतो आणि हे पुष्य नक्षत्र अतिशय शुभ मानले जाते. आता आपण पाहूयात गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी gurupushyamrut या दिवशी काय करावे. या दिवशी लक्ष्मी पूजनाचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी लक्ष्मीचे पूजन केले जाते. गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी लक्ष्मीचे पूजन कसे करावे ते आपण पाहूयात. या दिवशी सकाळी लवकर उठावे, आंघोळ वगैरे करून आवरल्यानंतर उत्साहपूर्ण वातावरण निर्मितीसाठी घरात दारासमोर रांगोळी काढावी, दाराला आंब्याचे तोरण लावावे, दारावरती स्वस्तिक काढावी. तसेच या दिवशी यानंतर पूजा करावी. देवाची पूजा झाल्यानंतर लक्ष्मीचीही पूजा केली जाते. तर गणपतीचे या पूजेमध्ये सर्वात आधी गणपतीचे पूजन करावे, म्हणजे सुपारी ठेवून त्याला हळदी कुंकू अक्षदा व्हाव्यात आणि गणपतीची स्थापना करावी. यानंतर कलश पूजन करावे. कलशासाठी एका तांब्यामध्ये पाणी घ्यायचे. या पाण्यामध्ये फूल, हळदी कुंकू, अक्षदा, फूल आणि 1 रुपयाचे नाणे असे टाकायचे आणि त्याच्यावरती आंब्याचं पान किंवा विड्याचं पान असे लावले जातात. याचं देठ खाली असावे पाण्यात आणि त्याच्यावरती नारळ ठेवायचा. हा झाला कलश. आणि त्याच्यानंतर आपण कलशाचे पूजन म्हणजेच नारायणाचे पूजन, व जिथे नारायणाची पूजा होईल तिथे लक्ष्मीचीही पूजा केली जाते. लक्ष्मीच्या पूजेमध्ये कलश असतो. मग यानंतर आपण लक्ष्मी नारायणाचा फोटो असेल तर तो फोटो असेल तर त्याची पूजा करावी किंवा आपण लक्ष्मीची मूर्ती ठेवून पूजा करावी. यानंतर शंखाचीही इथे पूजा केली जाते. ही सर्व पूजा मांडून झाल्यानंतर एक विडा ठेवावा. विड्यावरती खोबरं, खारीक, हळकुंड, 1 रुपयाचं नाणं, सुपारी असे 5 गोष्टी ठेवाव्यात. फळं असतील तर फळं ठेवावी. देवाला दिवा लावावा. यानंतर हळदी, कुंकू, अक्षदा, फुलं व्हावीत. खडीसाखरेचा नैवेद्य दाखवावा. यानंतर मनोभावे नमस्कार करावा. यानंतर या पूजेला महालक्ष्मी अष्टकम किंवा विष्णू सहस्त्र नामावलीचे यासमोर पठण करावे. तसेच लक्ष्मीचे श्रीसुक्तम पठण करावे. लक्ष्मीचा मंत्र म्हणावा. या मंत्राचा जप करावा. स्तोत्र म्हणता येत नसतील तर ते ऐकावेत. या दिवशी महालक्ष्मी अष्टकम, श्रीसुक्तम वगैरे पठण केले जाते. आता आपण पाहूयात या gurupushyamrut yog या दिवशी लक्ष्मीची पूजा का करावी. या दिवशी कोणतेही काम केले तर त्यामध्ये उत्तम यश मिळते. या दिवशी ही पूजा केल्याने सर्व ग्रह शांती होते व आपण हाती घेतलेल्या कामामधील अडचणी दूर होतात, यश प्राप्ती होते. या दिवशी धनप्राप्तीसाठीही धनवृद्धीसाठीही प्रयत्न केले तर ते यशस्वी होतात. आता आपण पाहूयात gurupushyamrut yog या दिवशी काय खरेदी करावे व का करावे. gurupushyamrut yog या दिवशी खरेदी केलेली वस्तू स्थिर राहते, टिकून राहते, म्हणून या दिवशी खरेदी केले जाते. या दिवशी सोने, चांदीचे दागिने, वाहन खरेदी, जागा, प्लॉट खरेदी, कपडे खरेदी केली जाते. या दिवशी कोणतेही कार्य केले तर त्याचे चांगले परिणाम होतात किंवा हे फलदायी ठरते. या दिवशी दानाचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी फलदान किंवा वस्त्रदान केले जाते. आता आपण पाहूयात या दिवशी काय करू नये. gurupushyamrut yog या दिवशी विवाह मुहूर्त नसतो, यामुळे विवाह पुष्य नक्षत्रामध्ये करत नाहीत, त्यामुळे या दिवशी विवाह करण्यास योग्य मुहूर्त नसतो. या दिवशी नकारात्मक गोष्टी, नकारात्मक विचार करू नयेत. या दिवशी जीवनामध्ये यश प्राप्त करण्यासाठी gurupushyamrut yog या दिवसापासून सुरुवात करावी. यावर्षी gurupushyamrut yog 2025मध्ये 24 जुलै वार गुरुवार या दिवशी, यानंतर 21 ऑगस्ट वार गुरुवार या दिवशी आणि तिसरा गुरुपुष्यामृतचा मुहूर्त आहे, दिवस आहे 18 सप्टेंबर 2025 या दिवशी. 2025 या वर्षामध्ये 3 वेळा gurupushyamrut yog आलेला आहे.
आत्ता जुलै महिन्यामध्ये 24 जुलै वार गुरुवार या दिवशी gurupushyamrut yog आहे. या दिवशी मुहूर्त सायंकाळी 4:43 तर दुसऱ्या दिवशी 6:15 gurupushyamrut yog या पूजेचा मुहूर्त आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणे फ्री आहे. धन्यवाद.